गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील घराघरात आणि शेतीला पाणी पोहोचविणाऱ्या चित्री प्रकल्पाचे शिल्पकार स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर आणि माजी आमदार संध्यादेवी कुपेकर यांच्या कन्या डॉक्टर नंदिनी बाभुळकर म्हणजे स्त्री शक्तीला लाभलेली एक दैवी देणगीच म्हणावी लागेल.
We just wanted to take a minute out and thank Mom for being in our lives, her sister, my mother. We're so incredibly proud of you and everything that you do. We are the people we are because of you.
Kupekar दाम्पत्याचे चातुर्य, हुशारी, समाजसेवा, राजकीय संघटन आणि संध्यादेवी कुपेकरांचं अस्मानी सौंदर्य घेऊन आलेल्या या बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या डॉक्टर कन्येने निसर्गरम्य आणि प्रदूषण विरहित असलेल्या चंदगडवर घाला घालणाऱ्या एव्हीएच प्रकल्पात उडी घेतली. दोन हजार दहा ते बारा पर्यंत हा प्रकल्प चंदगडमधून घालविण्यासाठी चंदगडकरांनी अनेक आंदोलने केली, पण या आंदोलनाला खरी धार मिळाली ती डॉक्टर नंदिनी बाभुळकरांच्या या प्रकल्पाच्या आंदोलनातील एंट्रीने आणि सुरू झाला चंदगडवासियांच्या अस्वस्थतेतून उद्रेक झालेल्या संतापाचा संघर्ष.
केमिकल हा चंदगडच्या माथ्यावर जबरदस्तीने लादण्याचा जो प्रयत्न केलाय, चंदगडची जनता कधीही सहन करून घेणार नाही.
कधी जिल्हाधिकारी आपल्या भावना ऐकायला आले नाहीत म्हणून कलेक्टर ऑफिसवर हल्ला बोल, तर कधी जिंदाल हमें जीने दो म्हणत फुले देऊन एव्हीएचच्या गेटवरील आर्त हाक, कधी कॅन्डल मार्चचं शांततापूर्ण आंदोलन, तर कधी वारकऱ्यांचे टाळ मृदुंग आंदोलन. सात मार्च रोजी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या डोके या अधिकाऱ्याने ठरवलेल्या गुप्त भेटीत फाटणे पाट्यावरील त्यांची गाडी अडवून जाळण्यात आली आणि आतून पेटून उठलेल्या चंदगडवासियांनी थेट एव्हीएच कंपनीच पेटवून टाकली. जाळपोळ प्रकरणी डॉक्टर नंदिनी बाभुळकरांना दोन दिवस बिंदू चौकातील कारागृहात राहावं लागलं. चंदगडवासियांचा जीवघेणा प्रकल्प चंदगडमधून घालवण्यासाठी डॉक्टर नंदिनी बाभुळकरांनी माजी पर्यावरण मंत्री जयराम रमेश, प्रकाश जावडेकर, उद्धव ठाकरे, सुप्रिया सुळे, अण्णा हजारे यांची भेट घेतली.
एकोणीस मार्च रोजी आमदार संध्यादेवी कुपेकर यांनी विधानसभेत ही सूचना मांडली.
एवढा प्रचंड प्रमाणात धूर जो बाहेर निघतोय ते बंद करणं अत्यंत आवश्यक आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या आंदोलनाची दखल घेत या कंपनीच्या उत्पादनाला स्थगिती देत चौकशी समिती नेमली. डॉक्टर नंदिनी बाभुळकरांच्या एव्हीएच विरुद्धच्या यशस्वी युक्तिवादाने चौदा मार्च दोन हजार सोळा रोजी हा प्रकल्प चंदगडमधून हलवल्याचं जाहीर करण्यात आलं आणि चंदगडवासियांसाठी केलेल्या डॉक्टर नंदिनी बाभुळकरांच्या या आंदोलनाला यश मिळालं. बाबासाहेब कुपेकरांच्यामुळे चित्री प्रकल्पाने गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड विभागाची कित्येक वर्षाची तहान भागवीत हा भाग सुजलाम सुफलाम केला. तर त्यांच्या पश्चात त्यांच्या कन्येने चंदगडवासियांना प्रदूषण विरहित मोकळा श्वास दिला आणि यामुळेच डॉक्टर नंदिनी बाभुळकर या चंदगडवासियांच्या लाडक्या नंदाताई झाल्या. अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा दिवस स्वर्गीय रत्नमाला घाळीवहिनी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा पहिला नारी शक्ती पुरस्कार नंदाताईंना देण्यात आला.
तुमची ताई म्हणजे माझी पत्नी डॉक्टर नंदिनी बाभुळकर ही उत्कृष्ट कार्य नेहमी करतच असते. सामाजिक कार्य, राजकीय कार्य असो, सगळ्या क्षेत्रात ती अगदी पुढाकाराने भाग घेते. आज तिला नारी शक्ती पुरस्कार ऑनर केला गेला आहे. तिच्या सामाजिक कार्य याच्यात आमचा कुटुंब या नात्याने नेहमी सपोर्ट राहणारच आहे.
यावेळी हजारो कार्यकर्त्यांनी नंदाताईंची भेट घेत त्यांना राजकारणात एंट्री करण्याचा आग्रह केला.
कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांचा वसा आणि वारसा चालवण्यासाठी ताईंना पुन्हा एकदा आग्रह सर्वांनी केलेला आहे.
सभेतील कार्यकर्त्यांची आजची जी गर्दी पाहता चंदगड विधानसभेमध्ये नंदाताई बाभुळकर यांच्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय असू शकत नाही.
राजकारणात सक्रिय भाग घेऊन कार्यकर्त्यांना दिलासा द्यावा, राहिलेले उर्वरित बाबांचं काम करावं आणि हीच त्यांना श्रद्धांजली ठरेल.
कार्यकर्त्यांची घालमेल आणि तळमळीने नंदाताईंना याबाबत विचार करायला लावले.
हे आमच्या कुटुंबावरचं प्रेम आहे, माझ्या वडिलांवरचं प्रेम आहे आणि हे त्याचंच एक द्योतक म्हणावं लागेल. पण नक्कीच आज विचार करायला लावेल असा हा मेळावा होता, एवढंच मी म्हणेन.
लोकसभा निवडणुकीत नंदाताईंनी इंडिया आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांना पाठिंबा जाहीर केला. शाहू महाराजांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ कुपे येथील फणसाच्या झाडाखाली मेळावा घेऊन केला. यामुळेच कुपेकर घराण्यावरील त्यांचा विश्वास निदर्शनास आला. नंदाताईंच्या राजकारणातील एंट्रीने चंदगड विधानसभेतील राजकीय समीकरणे बदलणार एवढे मात्र नक्की.
आज नंदाताईंचा वाढदिवस. बाबासाहेब कुपेकरांचा सामाजिक वसा पुढे चालवीत कुपेकर प्रेमी जनतेच्या आशा आकांक्षा त्यांनी पूर्ण कराव्यात हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जनगर्जना लाईव्ह कडून नंदाताईंना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.